दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथे महाविकास आघाडीच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप सरकारवर जोरदार टीका केली. जेवढी आश्वासने दिली होती, भाजप सरकारने एकही आश्वासन पूर्ण केले नाही. पंधरा लाख रुपये प्रत्येक माणसाला देणार होते, ते दिले नाहीत. कांद्याला भाव नाही, पेट्रोल डिझेलचे भाव वाढ, महागाई, गॅस तीनशे वरून बाराशे रुपये करण्यात आला. दोन कोटी वर्षाला नोकऱ्या मिळणार होत्या, त्यासुद्धा मिळाल्या नाहीत. शेतकऱ्यांना पीक विमा देतो म्हणून सांगितले, पण दिले नाही. अशी अनेक खोटी आश्वासने गेल्या दहा वर्षांपासून देत आहे. यावर्षी तुम्ही फसू नका, असा घणाघात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप सरकारवर केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर घोडके यांनी भाजपमधून काँग्रेस प्रवेश केला. यावेळी माजी आमदार दिलीप माने, अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, सुरेश हसापुरे, माजी सभापती पप्पू जमादार, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हरीश पाटील, इंगळगीचे सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, गाव तंटामुक्त अध्यक्ष नवाज शेख, सोसायटी चेअरमन शीलसिद्ध कोटे, बसवराज गाडेकर, ब्रह्मानंद गाडेकर, भीम बंदीछोडे, तम्मण्णा घोडके, कासिम शेख, सादिक शेख, पैगंबर शेख, माजी सरपंच अकबर शेख आदींची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.